दर बारा वर्षांनी या ठिकाणी नाशिक आणि त्र्यंबकमध्ये हा सिंहस्थ कुंभमेळा होतो आणि याच्यामध्ये कोट्यावधी भाविक या कुंभमेळ्याचा हजेरी लावत असतात, दर्शन घेत असतात आणि गोदावरीमध्ये स्नान करत असतात. येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून दहा मोबाईल टॉयलेटच्या मागे एक स्वच्छता कर्मचारी, दहा स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मागे एक सुपरवायझर, असं Q R code based monitoring देखील होईल. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा देखील त्या ठिकाणी वापर या ठिकाणी केला जाईल, जेणेकरून आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथे जाणाऱ्या येणाऱ्या भाविकाला गैरसोय होणार नाही. अगदी स्वच्छतेपासून, पिण्याच्या पाण्यापासून, आंघोळीपासून, वैद्यकीय सेवापासून अगदी टेंटपर्यंत सगळे जे काय अतिशय चांगल्या चांगल्या सुविधा ज्या आहेत, अतिशय उत्तम सुविधा ज्या आहेत आरोग्याच्या दृष्टीने लोकांना मिळाल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने प्रशासनाला तिथे सूचना दिलेल्या आहेत. जो आपला सिंहस्थ कुंभ मेळा आहे तो स्वच्छ आणि सुंदर आणि सुरक्षित आणि यशस्वी झाला पाहिजे.